नमस्कार, मी Dr.Shruti Thite. आजचा व्हिडिओ अशा लोकांसाठी आहे ज्यांना आपलं हृदय नेहमी स्वस्थ ठेवायचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हृदयरोगांपासून प्रिव्हेन्शन कसं करायचं हे तर बघणारच आहोत, परंतु कोलेस्टेरॉल, बी पी यांसारख्या समस्यांवरती घरगुती उपाय कोणते हे देखील बघणार आहोत. हे घरगुती उपाय करण्यासाठी अतिशय सोपे आहेत आणि तितकेच ते असरदार म्हणजेच इफेक्टिव्ह देखील आहेत. याला तुम्ही हार्ट टॉनिक असं देखील म्हणू शकता. आयुर्वेदातील बऱ्याच संहितांमध्ये हृदयरोगासंबंधी डिटेल वर्णन आलेलं आहे. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये हृदयरोगांपासून प्रिव्हेन्शन कसं करायचं, म्हणजे यासाठी कोणत्या गोष्टी अव्हॉइड करायच्या, कोणत्या गोष्टी करायच्या नाहीत हे तर आपण बघणारच आहोत. त्याचसोबत घरगुती उपाय देखील बघणार आहोत. तुमचं जर वय लहान असेल आणि भविष्यात हृदयविकार होऊ नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच आहे. त्यामुळेच माझ्या चॅनेलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केल्यानंतर त्याच्याच शेजारी एक बेल आयकन आहे तर ती नक्की प्रेस करा. याने काय होईल की जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन त्या त्यावेळी त्याचं पर्सनल नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील आणि माझा कोणताच व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. वाग्भट ऋषींनी अष्टांग हृदय या ग्रंथामध्ये हृदयरोगाबद्दल अतिशय विस्तारित वर्णन केलेलं आहे. त्यामध्ये छर्दी, हृदरोग आणि तृष्णा या अध्यायात हृदयरोगासंबंधी औषध वर्णन केलेलं आहे. हे एक प्रकारचं चूर्ण आहे की जे तुम्ही घरगुती स्वरूपात करू शकता. चला बघूया की हे चूर्ण कसं तयार करायचं आहे. यासाठी काय लागणार आहे तर अनारदाना, काळे मीठ, सुंठ आणि हिंग. आता हिंग हा थोडासा तुपावर भाजून घ्यायचा आहे. जेव्हा जेव्हा पचनाच्या तक्रारी असतील किंवा हृदय हृदयविकारासंबंधी आपल्याला हिंग वापरायचा असेल तर तो नेहमी तुपावर भाजून घेणं गरजेचं आहे. आता या सर्व घटक द्रव्यांमध्ये अम्लवेतस चूर्ण सममात्रेत मिक्स करायचं आहे. हे छान मिक्स करून पाव ते अर्धा चमचा सकाळी जेवणापूर्वी एक तास याचं सेवन करायचं आहे. आता आंबट रस हा हृदयासाठी अतिशय हितकर आहे, चांगला आहे असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. म्हणूनच या चूर्णामध्ये आपण अनारदाना, अम्लवेतस चूर्ण वापरत आहोत. तुम्हाला अनारदाना जर ड्राय फॉर्ममध्ये मिळत नसेल तर तुम्ही डाळिंबाचे दाणे घेऊ शकता. त्याच्यात थोडासा हिंग, सैंधव मीठ, त्यानंतर सुंठ आणि अम्लवेतस चूर्ण टाकून ते एक छान मिक्स करून याचं सेवन सकाळी जेवणापूर्वी एक तास तुम्ही करू शकता.
यामध्ये वापरलेली जी घटक द्रव्य आहेत ती हृदयासाठी तर अत्यंत गुणकारी आहेतच, परंतु पचनाच्या जर काही तक्रारी असतील म्हणजे गॅसेस होतात, ब्लोटिंग होत आहे, भूक लागत नाही किंवा चालताना धाप लागतीये, श्वास घेताना त्रास होतो, या सर्व समस्यांवरती हे चूर्ण अतिशय गुणकारी आहे. आता हे किती दिवस सेवन करायचं तर पंधरा ते वीस दिवस तुम्ही कंटिन्यू याचं सेवन करू शकता. चला बघूया की दुसरं हार्ट टॉनिक काय आहे. दुसरं हार्ट टॉनिक आहे म्हणजे अर्जुन क्वाथ किंवा अर्जुन क्षीरपाक. आता आयुर्वेदामध्ये अर्जुन ही वनस्पती हृदयासाठी अतिशय गुणकारी आहे असं सांगितलेलं आहे. तिचा जो प्रभाव आहे तर तो हृदय आहे. हृदय म्हणजे हृदयासाठी गुणकारी किंवा हितकर असा आहे. आता बघूया की अर्जुन क्वाथ कसा करायचा, तर त्याच्यासाठी अर्जुन चूर्ण पाण्यामध्ये उकळवायचं. कुठपर्यंत, जोपर्यंत पाणी निम्म शिल्लक राहत नाही तोपर्यंत ते पाण्यात उकळवायचं आहे आणि याचं सेवन करायचं. आता बघूया की अर्जुन क्षीरपाक कसा करायचा, तर अर्जुन क्षीरपाक करण्यासाठी अर्जुन भरड चूर्ण अर्धा ते एक चमचा घ्यायची आहे. त्याच्यामध्ये दोन कप पाणी आणि एक कप दूध घेऊन ते छान उकळवायचं आहे. आता हे कुठपर्यंत उकळवायचं की जोपर्यंत फक्त दूध शिल्लक राहत नाही तोपर्यंत हे उकळून घ्यायचं आहे. त्यानंतर हे गाळून सकाळी उपाशी पोटी याचं सेवन करायचं आहे. आता याच्यानंतर तुम्हाला ज्यावेळी चांगली भूक लागत नाही किंवा व्यवस्थित भूक लागत नाही तोपर्यंत काहीही सेवन करायचं नाही. आता ज्या व्यक्तींचं वजन जास्त आहे, ओबेसिटी आहे किंवा कफाच्या संदर्भात हृदयविकारांची लक्षणे आहेत अशा व्यक्तींनी अर्जुन क्वाथाचं सेवन करायचं. आणि ज्या व्यक्तींच्या शरीरात वात पित्त वाढलेले आहेत, वजन वाढवायचं आहे, वजन खूपच कमी आहे, अशा व्यक्तींनी अर्जुन क्षीरपाकाचं सेवन करायचं. चला बघूया की तिसरा उपाय काय आहे. तर तिसरा उपाय म्हणजे काय, तर चरक ऋषींनी चरक संहितेतील चिकित्सा स्थानामध्ये लसूण क्षीराचं वर्णन केलेलं आहे. लसूण हा हृदयासाठी अतिशय गुणकारी आहे. लसूण क्षीर म्हणजे लसणाचं दूध. आता हे तयार कसं करायचं आहे, तर याच्यासाठी आपल्याला दहा ग्रॅम लसूण, ऐंशी मिली पाणी आणि ऐंशी मिली दूध लागणार आहे. आता इथे जो लसूण आपण वापरणार वापरणार आहोत तर तो सोलून घ्यायचा आहे, किसून घ्यायचा आहे आणि तो दुधात आणि पाण्यामध्ये चांगला शिजवून घ्यायचा आहे. आता हे कुठपर्यंत शिजवायचं की जोपर्यंत फक्त दूध शिल्लक राहत नाही तोपर्यंत हे शिजवून घ्यायचं. त्यानंतर हे छान गाळून घ्यायचं आहे आणि याचं सेवन करायचं आहे. लसणामध्ये लसणाचा जो स्वभाव आहे तर तो उष्ण आहे, तीक्ष्ण आहे. लसणामध्ये थोडासा तिखटपण आहे, लसणाला एक प्रकारचा उग्र वास आहे. त्यामुळेच आपण हा लसूण दुधामध्ये शिजवून घेतल्यामुळे काय होणार आहे तर तो शरीरासाठी सुटेबल होणार आहे, शरीराला सात्म्य होणार आहे, तो थोडासा माइल्ड होणार आहे, त्याच्यातला जो तिखटपणा आहे तर तो कमी होणार आहे, त्याचा जो वास आहे तर तो सुद्धा कमी होणार आहे. लसूण हा हृदयासाठी अतिशय गुणकारी आहे. आपलं जे कार्डियक फंक्शन आहे किंवा हार्टची जी पंपिंग ॲक्टिव्हिटी असते तर त्याच्यासाठी लसूण अतिशय गुणकारी आहे.
आयुर्वेदानुसार लसूण हा दीपन पाचन करणार आहे, अनुलोमन करणार आहे. म्हणजेच तुम्हाला जर भूक लागत नसेल तर भूक चांगली लागण्यासाठी मदत करणार आहे. खाल्लेल्या अन्नाचं व्यवस्थित पचन व्हावं यासाठी देखील तो मदत करणार आहे. तो कोलेस्टेरॉल तर कमी करतोच, त्याचप्रमाणे लिव्हरसाठी देखील लसूण अतिशय गुणकारी आहे. त्यानंतरचा उपाय म्हणजे दह्याचे पाणी. याला आयुर्वेदामध्ये मस्तू असं म्हटलेलं आहे. वातज हृदरोगांमध्ये म्हणजे वातासंबंधी जर हृदयविकार असेल तर त्यामध्ये हे दह्याचं पाणी अतिशय गुणकारी आहे असं वाग्भट ऋषींनी सांगितलंय. आता हे कसं समजणार की वातज हृदरोग आहे किंवा वातासंबंधी हृदरोग आहे? तुम्हाला जर छातीमध्ये वेदना होत असतील, स्पेशली सुई टोचल्याप्रमाणे वेदना होत असतील, छातीत खूप धडधडत असेल, पाल्पिटेशन खूप असेल, भीती खूप वाटत असेल, झोप कमी येत असेल, तर ही सर्व लक्षणं वातज हृदरोगासंबंधात आहेत आणि यावर दह्याचं पाणी अतिशय गुणकारी आहे. आता हे सेवन करण्याचा पण एक विशिष्ट विधी आहे. यासाठी काय करायचं आहे तर दह्याचं पाणी घ्यायचं आहे, त्याच्यात दोन ते तीन चिमूट सैंधव मीठ टाकायचं आहे, त्यामध्ये एक ते दोन चमचा तिळ तेल कोमट करून एकत्र करून याचं सेवन करायचं आहे. आतापर्यंत आपण काही घरगुती उपाय बघितले की जे हृदयविकारांसाठी अतिशय गुणकारी होते. चला बघूया की आयुर्वेदानुसार हृदयरोग निर्माण होण्याची कारणे काय सांगितलेली आहेत, की ज्या कारणांचा त्याग केल्याने हृदयविकार थोडाफार प्रमाणात कंट्रोल होऊ शकतो. सगळ्यात पहिलं कारण आहे ते म्हणजे अतिव्यायाम, म्हणजेच आपण ज्याला म्हणतो एक्सेसिव्ह फिजिकल ऍक्टिव्हिटी. ज्याप्रमाणे सिडेंटरी लाईफस्टाईल किंवा व्यायामाचा अभाव एखाद्या व्याधीचं कारण बनू शकतो, त्याचप्रमाणे अतिव्यायाम हे हृदयविकाराचं कारण बनू शकतं. त्यामुळेच आजकाल आपण बघतो की जिममध्ये खूप जास्त स्वरूपात व्यायाम केल्याने हार्ट अटॅक किंवा इतर हृदयविकार निर्माण होत आहेत. म्हणूनच तुमच्या दैनंदिन जीवनात तुम्ही नियमित प्राणायाम, योगासन करू शकता. आयुर्वेदाने काय सांगितलेलं आहे की नेहमी अर्धशक्ती व्यायाम करावा. त्यानंतरचं कारण म्हणजे खूप जास्त स्वरूपात तिखट पदार्थांचं सेवन करणे, ऑइली फूड, स्पायसी फूड जास्त प्रमाणात सेवन केल्याने हृदयविकार निर्माण होतात. त्यानंतरचं कारण म्हणजे पंचकर्माचा अतियोग. वमन, विरेचन यांसारखी पंचकर्म तुम्ही जर जास्त स्वरूपात करत असाल, सततच करत असाल तर याच्यामुळे देखील हृदयविकार निर्माण होणार आहेत. त्यानंतरचं कारण म्हणजे एखादी व्यक्ती, तिला जर एखादा आजार असेल, एखादी व्याधी असेल आणि त्याच्यावर जर प्रॉपर ट्रीटमेंट घेत नसेल, योग्य प्रकारे चिकित्सा घेत नसेल तर यामुळे हृदयविकार होणार आहेत. त्यानंतरचं कारण म्हणजे धारणीय वेग. आयुर्वेदामध्ये तहान, भूक, मल, मूत्र, झोप, जांभई यांसारख्या तेरा अधारणीय वेगांचं वर्णन केलेलं आहे. तुम्ही जर यांना शरीरात रोखून ठेवलं किंवा फोर्सफुली उत्पन्न केलं तर याच्यामुळे देखील हृदयविकार निर्माण होणार आहेत.
त्यानंतरचं कारण म्हणजे आमदोष. शरीरामध्ये आहाराचं व्यवस्थित पचन होत नसेल आणि हा न पचलेला आहार जर शरीरामध्ये तसाच राहत असेल तर त्यामुळे आम निर्माण होणार आहे आणि हा हृदयविकाराचा. त्यानंतरचं कारण म्हणजे एखाद्या व्यक्तीला जखम असेल किंवा जर वजन कमी करण्यासाठी एखादी व्यक्ती खूप जास्त दिवसांकरिता औषध सेवन करत असेल तर हे देखील हृदयविकाराचं कारण बनणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की हृदयविकारांवर असरदार असे घरगुती उपाय कोणते की जे सहज तुम्ही घरी करू शकाल आणि हृदयविकारांची कारणे कोणती. व्हिडिओ जर आवडला असेल, माहितीपूर्ण महत्त्वपूर्ण वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर जरूर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या काही शंका असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणखीन महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.